नमस्कार कृषी मित्र विनय कोठावदे, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मी आलेलो आहे पिंपळनेर मार्केट, ते जाणून घेणार आहोत कांद्याचा काय बाजारभाव होता. प्रचंड असा पाऊस झालेला आहे दोन तीन दिवसापूर्वी आणि त्या पावसाचे काय इम्पॅक्ट आहे ते जाणून घेणार आहोत. आणि जो अवकाश जो जो पाऊस झालेला आहे आता गेल्या तीन चार दिवसापूर्वी, त्याच्यामुळे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. उभं पीक जवळजवळ आडवं झालेलं आहे, म्हणजे मका झाला, गहू, नंतर ऊस झाला, अक्षरशः आडवा पडलेला आहे आणि त्याचा काय इम्पॅक्ट झालेला आहे मार्केटमध्ये ते पण आपण जाणून घेणार आहोत. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आपण कांदा मार्केट कव्हर करतो. दादा, काय भाव गेला?
एक हजार पंच्याहत्तर.
एक हजार पंच्याहत्तर. कोणती व्हरायटी होती? घरगुती. एक हजार पंच्याहत्तर रुपये भाव गेलेला आहे. काय सांगाल तुम्ही, आसमानी संकट आलेलं आहे पावसाचं आणि त्याच्यात हा पाऊस, हा खर्च पण निघत नाही.
काय नाही, खर्च खर्च निघणार नाही. खर्च
एक हजार पंच्याहत्तर मध्ये तुमचा ॲटलिस्ट खर्च वजा जाता तुम्हाला दोन पैसे मिळत आहेत का?
काय नाही, आता फक्त असं आहे, दोन पैसे म्हणजे फक्त हा आहे, आता काढावं लागेल.
एक हजार पंच्याहत्तर मध्ये तुम्हाला येते तिथे किती भाडं देणार तुम्ही?
हा, पंधराशे रुपये भाडं.
पंधराशे रुपये भाडं, एक पॉईंट पाच रुपये म्हणजे प्रति किलो मागे ते का विचार. भरायला किती दिले?
भरायला बाराशे रुपये.
बाराशे रुपये. बाराशे प्लस पंधराशे म्हणजे तीन हजार पकडा तुम्ही. इतर खर्च तीन रुपये तिथे मायनस झाले. तुमचा भाव गेला. आपण जर एक हजार पंच्याहत्तर आहे तरी आपण बारा रुपये पकडू. चला, बारा वजा तीन किती झाले? नऊ रुपये. म्हणजे तुम्हाला किती रुपयाला पडला? तुम्ही चांगला कांदा नऊ रुपयाला विकला. मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट किती आहे पर प्रति किलो? पंधरा सोळा.
पंधराच्या दोन हजारच्या पुढेच पाहिजे.
नाही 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 मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट तुमची उत्पादन खर्च प्रति किलो किती आलेला आहे? पंधरा रुपये किलो. आणि तुम्ही विकला आहे खर्च वजा जाता नऊ रुपये किलो. मी अजून ते उत्पादन खर्चाचा नाही कॅल कॅल्क्युलेट केलं बरं का. कॅल्क्युलेट करून पंधरा मायनस नऊ म्हणजे आज तुम्ही घाटात किती विकताय तो कांदा?
कॅल्क्युलेटर केलं तर तो
सहा रुपये किलो.
सहा रुपये गाठण.
सहा रुपये घाटाने तुम्ही विकता आहात. सो अशी परिस्थिती आहे कांद्याची आणि शेतकऱ्याची. सो खर्च वजा जाता त्यांना दोन पैसे देखील मिळत नाही आहे. शोकांतिका आहे. सरकारने लक्ष देणं त्वरित गरजेचं आहे आणि त्याला कष्टाला जो आहे तो दाम पाहिजे. आम्हाला काही कर्जमाफी नको, फक्त जो योग्य भाव मिळाला तर आम्ही कर्जमाफी मागायला येणार नाही.
तो फक्त योग्य भाव पाहिजे.
सो आपण इतर शेतकऱ्यांचा काय भाव गेलेला आहे ते देखील जाणून घेणार आहोत. दादा, काय भाव गेला रे? अकराशे पंचवीस रुपये भाव गेलेला आहे. चांगला कांदा आहे पण अकराशे पंचवीस रुपये भाव गेला हा. अजून आपण लाईव्ह पण कव्हर करणार आहोत. चला, कोणता कांदा आहे? अरे वा, हा एक चांगला भाव गेलेला आहे, तेराशे पंचवीस. क्वालिटी बघा चांगली आहे. कोणती व्हरायटी होती दादा? व्हरायटी कोणती होती? घरगुती होतं, घरगुती बियाणं होतं. तेराशे पंचवीस रुपये भाव गेलेला आहे दादांचा. चांगला भाव मिळालेला आहे. एक समान चांगला कांदा होता, सुपर माल आहे. तेराशे पंचवीस रुपये भाव गेलेला आहे. मालक काय भाव गेलो दादा? काय भाव गेलं?
बाराशे पंचेचाळीस. बाराशे पंचेचाळीस.
बाराशे पंचेचाळीस रुपये भाव गेलेला आहे. ही पण चांगली क्वालिटी आहे. कोणती व्हरायटी होती दादा?
परशांची.
प्रशांतची. चांगला टिकलेला आहे कांदा. बाराशे पंचेचाळीस रुपये भाव गेलेला आहे. बाराशे पंचेचाळीस रुपये भाव. मालक काय भाव गेलं? तेराशे पंचावन्न रुपये गेलेला आहे. चांगली क्वालिटी आहे. तेराशे पंचावन्न रुपये भाव गेलेला आहे. काही लाईव्ह कव्हर करणार आहोत आपण.
पंच्याहत्तर, पंच्याण्णव, बारा सौ दस, पंधरा, पंचेचाळीस, बारा पंचेचाळीस, बारा पंचेचाळीस, पचास, बारा पंचेचाळीस.
एकदा पंच्याण्णव गरीब आहे, यस काय बरं दाखल. पंचेचाळीस गरीब आहे, यस का पचास नाही घे.
बाराशे पंचेचाळीस रुपये भाव गेला. हा येतो पिंपळनेर मार्केट, लाईव्ह लिलाव कव्हर केलेला आहे आपण. सो आजचे व्हिडिओ जे आहे ते तुमच्या माध्यमातून तुम्हाला समजलं असेल. हजार भाव होता साधारण रेट जे आहे ते साधारण अं, चांगल्या कांद्याला तेराशे पर्यंत पण आज भाव गेलेला आहे, परंतु ते- तरी देखील खर्च जो आहे तो निघत नाही आहे. सो जास्तीत जास्त तेराशे पंच्याऐंशी टॉप गेलेला आहे इथे. सो आशा करूया जो भाव आहे थोडासा चांगला वाढतो आहे आणि तो वाढतच राहील अशी आशा करूया. इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो ते तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.